सध्या Fengal चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील वातावरणात बदल झालाय. राज्यातून थंडी गायब झाली असून पावसासाठी पोषक असं वातावरण तयार झालंय. राज्यात पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे, तर राज्यात ढगाळ वातावरण असेल. Fengal चक्रीवादळ शनिवारी रात्री उत्तर तामिळनाडूच्या किनारपट्टीवर आदळलं. Fengal चक्रीवादळ आदळताच लगेचच विकसनाच्या उलट पायरीनं झुकतं. वादळ कमकुवत होत त्याचे आज हवेच्या अतितीव्र कमी दाब क्षेत्रात रूपांतर झाले. त्यामुळे महाराष्ट्रातून थंडी गायब झाली असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. महाराष्ट्रात 2 ते 4 डिसेंबर म्हणजेच सोमवार ते बुधवार असे 3 दिवस केवळ ढगाळ वातावरण राहून झालाच तर भाग बदलत अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. विशेषतः परिणाम सोमवारी 2 डिसेंबरला दक्षिण महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव, Latur, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या महाराष्ट्राच्या 11 जिल्ह्यांमध्ये अधिक जाणवलाय. तर मंगळवार ते बुधवार अर्थात 3 व 4 डिसेंबरला नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 4 जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे विदर्भातही काही प्रमाणात अशीच परिस्थिती दिसतेय. अमरावती जिल्ह्याचा पारा 13 अंशावरून 17 ते 18 वर पोहोचलाय. त्यामुळे जिल्ह्यातून थंडी पार गायब झाली आहे. अमरावतीसह विदर्भात ढगाळ वातावरण असल्यानं काही ठिकाणी हलक्या व तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अमरावतीसह विदर्भात पुढील 3 ते 4 दिवस अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. या प्रतिकूल वातावरणामुळे मात्र तूर व हरभरा या पिकांवर अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. तसेच मागील काही दिवसांपासून सतत खाली येणाऱ्या तापमानाच्या पाऱ्याने सोलापूरमध्ये थंडी कमी झाली आहे. ढगाळ वातावरणामुळे हवेतील गारवा कमी झालाय. त्यामुळे पहाटे उबदार कपडे घालून घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची संख्या कमी झाल्याचं चित्र सोलापूरमधनं दिसतंय. मागील 4 दिवसात 6 अंश सेल्सिअसने तापमानात घट झाली आहे. सध्या सोलापुरातील तापमान 23 अंश सेल्सिअस असल्याचं पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवस सोलापूर आणि परिसरात ढगाळ वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. त्यामुळे सोलापुरातील थंडीची लाट ओसरतानाचं चित्र दिसून येत आहे. त्याचबरोबर दुसरीकडे वाशिम जिल्ह्यातही मागील काही दिवसांपासून वातावरणात बदल होत असून सर्वत्र ढगाळ वातावरण वाढत असल्यामुळे बहरलेल्या तूर पिकाला फटका बसण्याचा धोका वाढलाय. तर सकाळी पडणाऱ्या धुक्यामुळे शेंगांची मोठ्या प्रमाणावर गळती होते आणि यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. त्याचबरोबर खरीपातील अतिवृष्टीमुळे आधीच नापिकी झाली आणि अशातच पुन्हा बदलत्या वातावरणाचा फटका तूर पिकांना बसतोय. सध्या तूर पिकाला मोठ्या प्रमाणावर शेंगा लागलेल्या आहेत. अशातच ढगाळ वातावरणामुळे थंडीचं प्रमाण कमी झाले. त्यामुळे शेंगा पोखरणाऱ्या अळीचं प्रमाण वाढत आहे. धुक्यामुळे लागलेल्या कोवळ्या शेंगा व फुले गळत आहेत. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी तूर पिकाच्या व्यवस्थापनासाठी मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांनी ओलीत करून उत्पादन वाढीसाठी प्रयत्न केलेत. मात्र आता झालेल्या वातावरण बदलामुळे उत्पादनात घट होईल असं सांगितलं जात आहे आणि अचानक बदललेल्या धुक्यानं सुद्धा तुरीचं नुकसान होण्याचा धोका वाढलाय.